सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात खोटा अजेंडा राबवल्याने धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी केले नाही. यात मुंडेंना शिक्षा झाली असती, मात्र राजकीय मित्राला वाचवण्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. हे प्रकरण सोयीस्कर पद्धतीने संपवले आहे. राजकीय लोकांची राजकीय मैत्री जागी झाली. ही मैत्री जागी झाली की सर्वसामान्य जनतेला अन्याय सहन करावा लागतो, असंही जरांगे म्हणालेत. बडा नेता कोण आहे हा विषय न्यायालयाच्या पटलावर आला की बड्या नेत्याला फोन केला, मात्र सरकारने नेता वाचवला. या नेत्याचा हात शंभर टक्के आहे असा दावा मनोज जरांगे यांनी केलाय. तसेच सरकारने गुंडमित्र वाचवला असा आरोपही जरांगे यांनी केलाय. आता बीडमध्ये खून, खंडणी, जमीन बळकवण्याचे प्रकार घडल्यास त्यांच्या टोळीला सुट्टी नाही असा इशारा देखील मनोज जरांगे पाटलांनी दिलाय.
टाकू टाकू ही टोळी पुरी संपवतो आम्ही. जाऊ द्या आता, हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला, अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी सहा आरोपी केले नाही तर याच्यातच दीडशे जण झाले असते. पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं, कट मारणं, गाड्या लाड उभारणं, प्लॉट हडपिणं, खंडाने मागणं असे काही प्रकार मराठ्यांसंघ केले की आमचा मोर्चा तिकडं वळाला ज्यांच्याकडं, म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो. आता या टोळ्या ठूत नाहीत, आता आम्ही त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार.
अ, उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाली, मात्र तुम्ही म्हणताय की आता हे संपलं, याच्यात आरोपी होणार नाही. अ, का असे हात टेकले जात आहेत?
दादा हात नाही टेकत हो, आपण नाही म्हणजे त्यांना ते दोन दोन मंत्री झाले, लोक म्हणले राजीनामा, काय राजीनाम्याने राजीनामा असले तो मंत्री असला तर काय करू शकत नाही, कारण आमची शक्ती किती आम्हाला माहिती. आठ तर कोचलेच ना, आता राहिलेले बी कोचू, मराठ्याला त्रास दिला की मध्ये जाणार. उज्ज्वल निकम साहेबाची निवड झाली, पण पुरवणी तपासात सह आरोपी होतीलच का ही पण शंका आहे. पुरवणी अहवाल ज्यावेळेस दिला जाईल, पुरवणी तपास होईल, मला वाटत नाही त्याच्यात सह आरोपी होतील म्हणून. कारण तुम्ही देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबाची निवड यासाठी करायची की चार्जशीटमध्ये फोडाफोडी होऊ नये, अफरातफरी होऊ नये, चार्जशीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजेत म्हणून ती निवड झाली होती. आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखांना की आणखीन दोन महिने चार्जशीट दाखलच होणार नाही आणखी, आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं, म्हणजे आता सह आरोपी होणारच नाहीत. याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे तो सुद्धा याच्यात आरोपी होणार होता, कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. वाचला किती हो, म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला, राजकीय मित्र वाचवला, तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आणि तुमचा मित्र वाचवला, पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो बूथ त्या केंद्रावरती होता, इमानदारीनं काम केलं, त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही. एक गुंड मंत्री वाचवायचा, गुंडाची टोळी वाचवायची. संतोष भैयाचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते, ना त्या लेकराला कुठं हटता येते, ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं, काळीच कापल्यासारखा विषय झाला त्यांचा. त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर. पण ते लोकांच्या लक्षात येतं, सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंड मित्र वाचवले, टोळी पण वाचवली, हे लोकांच्या लक्षात शंभर टक्के येत आहे. पण जाऊ द्या, बघूयात पुरवणी तपासात बी काही सहा आरोपी होतेत का, आशा ठेवून राहू. पण नाही झाले तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार. मोहीम आता तिकडे आहे.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.